नमस्कार, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण जेव्हा स्वामी सेवेत असतो तेव्हा स्वामी आपल्यावर कृपादृष्टी आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम ठेवत असतात. सदैव स्वामी आपल्या पाठीशी असतात आणि याची जाणीवसुद्धा स्वामी आपल्याला पदोपदी करून देत असतात. आपण जर मनाने आणि भक्तिभावाने स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात. आणि जो कोणी स्वामींची सेवा करतो, स्वामींची भक्ती करतो, तर त्या व्यक्तीमध्ये देखील काही ना काहीतरी बदल होत जातात. स्वामी आपल्या जीवनात आल्यावर काय संकेत आपल्याला मिळतात की यावरून आपल्याला हे कळू शकतं की आता आपल्या जीवनामध्ये स्वामींचं आगमन झालेलं आहे. आता आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये स्वामींचा वास आहे. तर हे आपण कसं ओळखू शकतो? एखादा व्यक्ती जर स्वामी सेवा करत असेल तर त्यानं कसं ओळखावं की आपल्या जीवनात आता स्वामी आलेले आहेत आणि आपल्या आयुष्याचा जो काही कारभार आहे, जे काही घडामोडी आहेत त्या सगळ्या आता स्वामींच्या इच्छेने होत आहे आणि ते स्वतः स्वामी करवीत आहेत. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामी जेव्हा आपल्या जीवनात येतात किंवा स्वामी आपल्या जीवनात आल्यावर काय संकेत देतात की ज्यामुळे आपण ओळखू शकतो की स्वामी आपल्या जीवनात आलेले आहेत, स्वामींनी आपल्या जीवनामध्ये प्रवेश केलेला आहे. तर ते संकेत असे असतात की सगळ्यात पहिला संकेत हा आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला समाधान वाटेल. जो कोणी स्वामींची सेवा करत आहे, जो व्यक्ती स्वामींची सेवा करतोय तर त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान वाटेल. कोणत्याही गोष्टीमध्ये त्या व्यक्तीला समाधान वाटेल. चांगलं घडू दे त्याला समाधान वाटेल, वाईट घडू दे त्याला समाधान वाटेल. तुम्हाला आता एक मी उदाहरण देते. आता समजा आज तुमच्या मनासारखं झालं नाही, म्हणजेच तुमच्या आवडीची जी भाजी आहे ती आज घरामध्ये बनवली नाही. तुमची इच्छा होती की आज ती भाजी बनवावी, आज ती भाजी मला खायची आहे, पण ती भाजी आज घरामध्ये बनवली नाही. दुसरी कोणतीच भाजी घरामध्ये बनवलेली आहे जी तुम्हाला आवडत नाही, पण तुम्ही ती भाजी खाल्ली कोणतीही तक्रार न करता. तुम्ही खुश आहात ती भाजी खाऊन, तुमच्या मनामध्ये कुठलीच तक्रार नाही किंवा कुठलीच चिडचिड नाही, तुम्हाला समाधान आहे त्या गोष्टीमध्ये. तुमची आवडीची भाजी नसताना देखील ती तुम्ही समाधानाने खाल्ली म्हणजेच तुमच्या जीवनामध्ये स्वामींनी प्रवेश केलेला आहे, स्वामी तुमच्या जीवनात आलेले आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला समाधान वाटू लागतं. जेव्हा आपल्या इच्छेविरुद्ध गोष्टी घडू लागतात तेव्हा आपली चिडचिड होते, आपण चिडतो, आपल्याला त्रास होतो, आपण त्या गोष्टीसाठी हट्ट धरून बसतो. पण आपल्या मनाविरुद्ध जरी एखादी गोष्ट घडली तरी पण आपल्याला त्या गोष्टीमध्ये समाधान मिळतो. प्रत्येक गोष्टीत आपल्याला समाधान मिळणे म्हणजे आपल्या जीवनात स्वामी आलेले आहेत. तर हा झाला सर्वात पहिला संकेत. दुसरा संकेत स्वामींचा असा असतो की जे आपण साठवतोय, कोणतीही वस्तू असू दे, पदार्थ असू दे, पैसे असू दे, कोणतीही वस्तू तुम्ही साठवताय, त्या वस्तूंचा तुम्ही संग्रह करताय, तुम्हाला ती वस्तू साठवून ठेवण्यासाठी आवडते. कोणतीही वस्तू असू दे, मग ती तुमच्या वैयक्तिक वस्तू असू द्या, पैसे असू द्या, अन्नपदार्थ असू द्या, तुम्हाला कुणाला देण्याची अशी सवय नाही, तुम्हाला कुणाला देऊ वाटत नाही, तुम्हाला ती साठवावी वाटते. आपल्याकडे ती वस्तू असावी, दुसऱ्यांपेक्षा जास्त ती वस्तू आपल्याकडे असावी असं तुम्हाला वाटतं. पण जेव्हा तुमच्या जीवनामध्ये स्वामी आलेले असतात, जेव्हा तुमच्या जीवनात स्वामींनी प्रवेश केलेला असतो, तुमच्या हृदयामध्ये जेव्हा स्वामींनी वास केलेला असतो, तेव्हा कुठल्याच गोष्टीची तुम्हाला लालसा नसते. कुठलीच गोष्ट अशी जतन करून ठेवावी असं तुम्हाला वाटत नाही की हां, आपण हे जतन करून ठेवायला पाहिजे, आपण हे साठवून ठेवायला पाहिजे, पैसे आपण आपल्याकडे भरपूर ठेवायला पाहिजे, असं अजिबात तुम्हाला वाटणार नाही. एखादा गरजू व्यक्ती तुमच्यासमोर आला किंवा तुम्हाला वाटलं की माझ्यापेक्षा जास्त या समोरच्या व्यक्तीला या वस्तूची, या पैशाची, या पदार्थाची गरज आहे, तर लगेच तुम्ही ती वस्तू त्या व्यक्तीला देऊन टाकाल, लगेच तुम्ही ती वस्तू द्याल त्याला. अशी जेव्हा तुमची भावना होते, अशी जेव्हा तुमची विचारधारणा होते, तर तेव्हा समजावं की स्वामी तुमच्या आयुष्यात आलेले आहेत. तुमच्यामध्ये दान प्रवृत्ती वाढते. दानशूर, तुम्ही जेव्हा दानशूर बनता, दान प्रवृत्ती, दान करण्याची प्रवृत्ती जेव्हा तुमच्या मनामध्ये येतं की काही नको आहे आपल्याला, ज्यांना ह्या वस्तूची गरज आहे, ज्यांना पैशांची गरज आहे, ज्यांना अन्नाची गरज आहे, तर ते तुम्हाला दान करावं वाटतं, तर तेव्हा समजावं की स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडत जातात. जेव्हा परमेश्वर आपल्या हृदयामध्ये वास करतो तेव्हा अचानक आपल्यामध्ये बदल घडायला लागतात. आता तिसरा संकेत असा आहे की आपल्यामध्ये दयाभाव निर्माण होतो. एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या प्राण्याबद्दल, कोणतंही असू दे, पशु, पक्षी, माणसं, कुणीही तुमच्यासमोर असू दे, जर त्या व्यक्तीला त्रास होत आहे हे तुम्ही बघितला आणि तुमच्याही डोळ्यामध्ये जर पटकन पाणी येत असेल तर समजावं की तुमच्या हृदयामध्ये स्वामी आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी आलेले आहेत. एखादा माणूस, आता उदाहरण समजा, एखादा माणूस आपल्याला सहज आपल्याला सांगत आहे, नॉर्मल एखादी गोष्ट आहे ती, आणि आपल्याला सांगत आहे की आज ऊन खूप आहे आणि माझ्याकडे चप्पल नव्हते तरीसुद्धा मी अनवाणी चालत आलेलो आहे. आणि आपल्याला जेव्हा कळतं की एवढ्या उन्हामध्ये हा माणूस अनवाणी चालत आलेला आहे, त्याच्या पायामध्ये चप्पल देखील नाहीत, तर लगेच आपल्या डोळ्यामध्ये त्यावेळी पाणी येणं की ह्याला किती त्रास झाला असेल, उन्हात हा अनवाणी चालत आलेला आहे, ह्याला किती त्रास झालेला असेल या गोष्टीचा.
तेव्हा आपला मन लगेच हळवा बनतो, आपल्याला त्या गोष्टीचा आपल्यालाही त्रास होतो, तेव्हा समजून जावं की स्वामी आलेले आहेत. समोरचा व्यक्ती त्रासामध्ये आहे आणि त्या त्रासाचं दुःख, त्या त्रासाची वेदना तुम्हालाही होत आहे, तर समजावं की आपल्या आयुष्यात स्वामी आलेले आहेत. एखाद्या व्यक्तीचं दुःख बघून आपल्याला आनंद वाटणे, आपल्याला आणखीन म्हणजे त्याला कसा त्रास द्यावा ही प्रवृत्ती आपल्यामध्ये नसावी. एखाद्या माणसाचं दुःख बघून आपल्यालाही त्याचा त्रास होत असेल तर 100% समजावं की आपल्या हृदयामध्ये स्वामींचा वास झालेला आहे. चौथा संकेत स्वामींचा असा आहे की दुसऱ्याच्या आनंदात आपल्यालाही आनंद होतो. एखादा व्यक्ती जर आनंदात आहे, खूप खुश आहे, तर आपल्यालाही त्याच्या आनंदामध्ये खूप आनंद वाटतो. भले आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी दुःख असेल, आपण काहीतरी अडचणीत आहे, पण समोरच्या व्यक्तीला आनंदात पाहून आपल्यालाही आनंद होतो. ह्याचं देखील तुम्हाला एक मी उदाहरण देते. आता समजा तुमचा शेजारचा मुलगा पास झालेला आहे आणि तुमचा मुलगा नापास झालेला आहे, तर तुम्हाला दुःखच वाटणार की बाबा आपला मुलगा नापास झालेला आहे आणि शेजारच्या मुलग्याला एवढे चांगले मार्क पडले, तो एवढ्या मार्काने पास झाला, तर आपल्याला त्या गोष्टीचं दुःखच वाटणार. पण जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपला मुलगा नापास झाला तर झाला, पण शेजारचा मुलगा पास झालेला आहे, त्याला खूप चांगले टक्के पडलेले आहेत, तर किती चांगली गोष्ट आहे. तर त्यांचा आनंद बघून तुम्हालाही आनंद झाला पाहिजे, तुम्हीही त्यांच्या आनंदामध्ये सहभागी झाला पाहिजे. तुमचा मुलगा नापास झालेला आहे, त्याचं दुःख तर तुम्हाला आहेच, पण समोरच्या व्यक्ती आनंदात आहे तर तुम्हालाही त्यामध्ये आनंद वाटतो, तुम्हीही त्यात आनंदी होता. असा व्यक्तिमत्व जेव्हा तुमचा बनतो, अशी भावना, असे विचार जेव्हा तुमच्या मनात यायला लागतात, तेव्हा समजावं की स्वामी तुमच्या आयुष्यात आलेले आहेत. पाचवा उदाहरण असं आहे, दुसऱ्यामध्ये आपण प्रत्येक वेळी दोष हुडकत असतो, दुसऱ्यांना प्रत्येक वेळी आपण दोष देत असतो. पण स्वामी जेव्हा एखाद्या माणसाच्या आयुष्यात आलेले असतात, तर त्याला एखाद्या माणसाने जरी सांगितलं की हा अमुक अमुक व्यक्ती खूप चुकीचं वागतो, खूप चुकीचं बोलतो आणि हा काही बरोबर नाही, असं जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला सांगता, पण तोच व्यक्ती जेव्हा तुमच्या समोर येतो, तुमच्याशी बोलतो, तेव्हा तुम्हाला त्यामध्ये कोणतेच चुकीचे असे दोष दिसत नाही, चुकीचे गुण असे कुठलेच तुम्हाला दिसत नाही. त्यामधले वाईट दोष तुम्हाला कमी आणि चांगले त्याचे गुण तुम्हाला जास्त दिसतात. समोरच्या व्यक्तीमध्ये चांगलं काय आहे हे जास्त तुम्हाला त्यावेळी असं वाटतंय की नाही, हा तर सांगत होता की हा खूप वाईट आहे, पण ह्याच्याशी बोलताना तर मला असं वाटलं नाही की हा चुकीचा आहे, हा तर खूप चांगला आहे, ह्यामध्ये खूप चांगले गुण आहेत. असं जेव्हा तुम्हाला वाटतं, समोरच्या व्यक्तीमध्ये चुका कमी करून त्याच्यातले गुण जेव्हा तुम्ही ओळखू लागता, तेव्हा समजावं की स्वामी तुमच्या आयुष्यात आलेला आहे.
याचा अर्थ असा होत नाही की आपण खूप भोळसट झालेला आहोत, आपल्याला सगळी लोकं मूर्ख समजतील. जेव्हा आपण सेवेत आलो, आपण असं जर वागायला लागलो तर आपल्याला माणसं मूर्ख समजायला लागतील, तर असं अजिबात नसतं. अशी माणसं जी स्वामी सेवेत असतात, ज्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी प्रवेश केलेला असतो, ज्यांच्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त स्वामी असतात, ते व्यक्ती बरोबर समोरच्या व्यक्तीला ओळखतात. खूप बुद्धिमान असतात अशी लोकं. त्यांच्या समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावरच तुम्हाला समजेल की त्याच्या मनात कोणते भाव आहेत, हे तुम्ही सहज ओळखू शकाल. असं नाही की आपण एकदम मूर्ख होऊन जाऊ, भोळसट होऊन जाऊ, तर असं नसतं. एवढी बुद्धी देतात स्वामी की समोरच्या व्यक्तीला तुम्ही त्याच्या बोलण्यावरून ओळखू शकता की त्याच्या मनात काय चाललेलं आहे. ही ताकद स्वामी आपल्याला देत असतात. आपण सेवा करतोय, सगळ्यांना चांगलंच म्हणत चाललोय, तर असं नाही की वाईट पण आपल्याला चांगलंच दिसेल. तर त्याच्या मनात कोणते विचार चालू आहेत, कोणत्या भावना त्याच्या मनात चालू आहेत, हे तुम्हाला स्वामी त्या क्षणी सांगून जातील. तर अशा प्रकारे जीवनात आल्यावर आपल्याला स्वामी असे संकेत देत असतात की मी तुझ्या आयुष्यामध्ये आलेलो आहोत आणि तुझ्या व्यक्तिमत्वामध्ये हे बदल सगळे मी घडवलेले आहेत. तर असा व्यक्ती जेव्हा तुम्हाला सापडेल तर समजून जा की साक्षात स्वामींचा वास त्या व्यक्तीमध्ये आहे. तर त्या तसल्या माणसांच्या संगतीत तुम्ही पण राहा आणि स्वामींची सेवा करा. तुम्हालाही असे संकेत तुमच्यामध्ये दिसत असतील की बाबा हा आपला पण स्वभाव असाच आहे, आपण पण असंच वागतोय, एकदम शांत, स्थिर, समाधानी, तेव्हा समजून जा की स्वामी तुमच्या आयुष्यात आलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमच्या एक कमेंटने खूप मोटिवेट होतं आणि भरभरून असे स्वामींचे आणखीन व्हिडिओ करू वाटतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.